तर बघा काय माहिती आहे, शिक्षण सेवक कालावधी झाल्यानंतर जेव्हा नियमित पदावर येतात तेव्हा शिक्षण सेवकाचा कालावधी संपतो, तेव्हा सहाय्यक शिक्षक पद म्हणून मिळते, तेव्हा शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन किती होते हे आपण आता जाणून घेऊया. तर बघा, डी एड शिक्षक जर असेल तर त्यांचं बेसिक पे होते एकोणतीस हजार दोनशे आणि डी ए आता त्रेपन्न टक्के चालू असल्यामुळे तो होईल पंधरा हजार चारशे शहात्तर आणि एच आर ए दहा टक्के होईल दोन हजार नऊशे वीस आणि टी ए होईल तेराशे पन्नास, असं एकूण होईल ते सातव्या वेतन आयोगानुसार अठ्ठेचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस असं असा पगार हा डी एड झालेल्या शिक्षकांना मिळणार आहे. त्यानंतर बी एड जर असाल तर त्यांचं बेसिक पे होईल अडतीस हजार सहाशे, डी ए त्रेपन्न टक्क्यानं सव्वीस हजार चारशे अठ्ठावन्न, एच आर ए दहा टक्क्यानं तीन हजार आठशे साठ, टी ए तेराशे पन्नास आणि ग्रॉस सॅलरी टोटल होईल चौसष्ट हजार दोनशे अडुसष्ट रुपये. हे होईल बी एड शिक्षण शिक्षक झाल्यानंतर. त्यानंतर डी एड कॉलेजसाठी जर असतील तर त्यांच्यासाठी बघा, त्यांच्यासाठी क काय त्यांच्यासाठी काय वेतन राहील तर ते राहील त्यांचं एक्केचाळीस हजार आठशे, नंतर बा बावीस हजार एकशे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.